शंकरपाळ्या तळत आल्या की याला खूप सारे पदर सुटतात आणि एकदम मस्त खुसखुशीत अशी आपली ही शंकरपाळी तयार होते. अजिबातही जास्त तेल न पिणारी आणि तेलकट न होणारी ही शंकरपाळी कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गव्हाच्या पिठापासून बनवलेली ही शंकरपाळी तोंडात टाकताच विरघळणारी अशी बनते आणि तेलकट न होता आणि अजिबातही तेलामध्ये न विरघळणारी अशी शंकरपाळी कशी बनवायची याचं योग्य प्रमाण आणि काही छोट्या छोट्या टिप्स या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. तुम्हाला इथे दाखवते, हे बघा, अशा पद्धतीची मस्त एकदम खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तयार झालेली आहे. आतूनसुद्धा एकदम छान तळली गेलेली आहे आणि अशा या रंगावरती शंकरपाळ्या कशा तळायच्या ह्या सर्व बारीक सारीक टिप्स या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. ही शंकरपाळी बनवण्यासाठी आपल्याला एकाच वाटीचं किंवा कपचं प्रमाण घ्यायचं आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे, त्यामध्येच एक वाटी मी दूध घालून घेते आणि ज्या वाटीने आपण साखर दूध मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला पातळ केलेलं तूप घ्यायचं आहे आणि ते एक वाटीला थोडंसं कमी इतकं घ्यायचं आहे. आता हे पातेलं आपण गॅसवरती ठेवूया आणि साखर फक्त आपल्याला इथे विरघळून घ्यायची आहे. पाणी थोडंसं गरम झालं की गॅस बंद करायचा आहे. या साखरेचा पाक आपल्याला अजिबातही करायचा नाही आणि इथे तुम्ही दुधाच्या ऐवजी पाण्याचा वापर केला तरीही चालेल. 3 ते 4 मिनिटांमध्ये हे मिश्रण गरम होतं. तर हे बघा, साखरसुद्धा चांगली विरघळली गेलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण उतरवून घेऊया. एखाद्या पसरट भांड्यामध्ये ओतून घेतलं तर पटकन हे मिश्रण थंड होईल आणि आपल्याला पीठ मळायला सोपं जाईल. हे मिश्रण गरम असताना यामध्ये गव्हाचं पीठ अजिबात मिसळायचं नाहीये. अशी शंकरपाळी तळताना खूप तेल शोषून घेते आणि तेलकट बनते. तर हे बघा, हे मिश्रण अगदी कोमट झाल्यानंतर यामध्ये मी गव्हाचं पीठ घालून घेते. यासाठी साधारण 4 वाट्या इतकं गव्हाचं पीठ लागतं. ज्या वाटीने आपण साखर, तूप आणि दूध घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला इथे गव्हाचं पीठ मिसळून घ्यायचं आहे. मी पहिल्यांदा 3 वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं आणि आता या पाण्यामध्ये किंवा हे जे दुधाचं मिश्रण आहे याच्यामध्ये आपल्याला हे गव्हाचं पीठ असं मिसळून घ्यायचं आहे आणि थोडंसं घट्टसर आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तिसऱ्या वाटीतलं हे थोडंसं पीठ मी तसंच ठेवलेलं ते सुद्धा आता इथे घालून घेतलेलं आहे.
हे बघा, अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण अजूनही मला पातळ वाटतंय म्हणून मी हे आता चौथी वाटी हे गव्हाचं पीठ घालून घेते. तर गव्हाचं पीठ घालत असताना असं थोडं थोडं करूनच घालायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे. तर हे बघा, अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. इथे जर तुम्हाला एक वाटी साखर कमी वाटत असेल तर सव्वा वाटी घातली तरीही चालेल, पण त्यापेक्षा साखर जास्त घालायची नाही आहे. हे शंकरपाळी बेताचीच गोड चांगली लागते आणि साखर जर जास्त झाली तर शंकरपाळ्या कडक होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे घट्टसर पीठ असं मळून घेतलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक 5च मिनिट आपल्याला हा पिठाचा गोळा असा झाकून ठेवायचा आहे. 5 मिनिटानंतर आपण या शंकरपाळ्या लाटून घेऊया. पुन्हा एकदा मी असं छान मळून घेते. तर हे बघा, अशा पद्धतीने चांगलं मळून घेतल्यानंतर आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला शंकरपाळी लाटून घ्यायची आहे. लाटताना सुद्धा एक ट्रिक आहे, त्या पद्धतीने आपण लाटल्या तर याला खूप सारे पदर सुटतात आणि एकदम छान खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी तयार होते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी या पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. आता शंकरपाळी आपण लाटायला घेऊया. शंकरपाळी लाटत असताना जर शंकरपाळीचं हे पीठ चिकटत असेल तर मध्ये मध्ये तेलाचा हात लावला तरीही चालेल. आणि ही शंकरपाळी आपल्याला जाडसरच लाटायची आहे, म्हणजे छान असे पदर सुटतात. तर हे बघा, साधारण एक अर्धा सेंटीमीटर इतकं जाडीचं आपल्याला लाटायचं आहे, पण त्याआधी थोडासा मोठा गोल लाटून घ्यायचा आणि त्यानंतर हा गोल लाटून झाल्यानंतर अशा पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशा पद्धतीने घड्या घालून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा ही घडी घालून झाल्यानंतर असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळही या शंकरपाळ्या आपल्याला लाटायच्या नाही आहेत. खूप जास्त पातळ लाटल्या तर याला चांगले पदर सुटणार नाहीत आणि खूप जाड लाटल्या तर शंकरपाळी आतून कच्ची राहू शकते. तर हे बघा, अशा पद्धतीची मी साधारण अर्धा सेंटीमीटर इतकी जाडीची ही पोळी लाटून घेतलेली आहे. बाजूने जरी अशा चिरा पडल्या तरी काही हरकत नाही आहे, ह्या असं आपण काढू शकतो. आणि आता तुम्हाला जशी हवी तेवढ्या आकाराची इथे शंकरपाळी तुम्ही कापून घेऊ शकता. आता आपल्याला एकीकडे तेल तापत ठेवायचं आहे. तेलामध्ये आपल्याला शंकरपाळी तळायची आहे.
तर अशा पद्धतीने शंकरपाळ्या कट करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. गव्हाची शंकरपाळी खायला खूप छान लागते, एकदम खुसखुशीत बनते आणि खमंग लागते. तर अशा पद्धतीने आपण शंकरपाळी लाटत असताना पोळपाटाला किंवा पिठाला तेल लावलं नव्हतं तरीही अजिबात चिकटल्या गेलेलं नाही आहे. तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. मध्यम आचेवरती तेल तापवून घेतलेलं आणि त्यानंतर गॅस लो फ्लेमवरती ठेवून त्यात एक शंकरपाळं सोडून पाहिलं तर लवकर वर नाही आलं, म्हणजे तेल खूप जास्त तापलेलं नाही आहे. तर अशाच पद्धतीचं तेल तापलेलं आपल्याला पाहिजे आहे. खूप जास्त तेल तापलं असेल तर शंकरपाळ्या पटकन तळल्या जातात आणि बाहेरून त्या लाल होतात आणि आतून कच्च्याच राहतात आणि शंकरपाळीला पदरसुद्धा सुटले जात नाहीत. शंकरपाळी तळत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तेलामध्ये सोडत असताना एकाच वेळी खूप साऱ्या शंकरपाळ्या सोडायच्या नाही. तेलामध्ये एकाच वेळी खूप साऱ्या शंकरपाळ्यांची गर्दी करायची नाही आहे आणि लगेचच झारा लावायचं नाही आहे. थोड्याशा तरंगून वर आल्यानंतर मगच आपल्याला झाऱ्याने अशा वर खाली करत एकसारख्या रंगावरती शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर शंकरपाळ्या तळत आल्या की थोड्याशा अशा बदामी रंगावरती दिसायला लागल्यानंतर शंकरपाळ्या तेलातून बाहेर काढायच्या आहेत. म्हणजे तेलातून काढल्यानंतर सुद्धा कुकिंग प्रोसेस अजून चालू असते, तर त्याचा रंग नंतर डार्क होतो. खूप जास्त लाल गडद रंगावरती तळलेल्या शंकरपाळ्यासुद्धा चांगल्या दिसत नाहीत. तर हे बघा, अशा पद्धतीच्या सोनेरी रंगावरती तळलेल्या शंकरपाळ्या छान दिसतात आणि आतूनसुद्धा एकदम छान तळल्या जातात. आता आपण एका मोठ्या झाऱ्यामध्ये काढून घेऊया, चांगल्या निथळून घ्यायच्या आणि मग टिश्यू पेपरवरती काढून घ्यायच्या आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आज आपण खूप सारे लेअर्स असलेल्या आणि गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या केलेल्या आहेत. तुम्हाला आजची ही पद्धत कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने केलेल्या शंकरपाळ्या अजिबातही बिघडत नाहीत. अगदी तुम्ही जरी पहिल्यांदा करत असाल तरीसुद्धा तुमची शंकरपाळी परफेक्ट होईल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या नवनवीन मस्त रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.